यांच्या नेतृत्वात मी काल शिंदे साहेब या गटामध्ये शिवसेना गटामध्ये प्रवेश केला माझा उद्देश एक होता मी गेले पाच महिन्यापूर्वी राजीनामा दिला भारतीय जनता पक्षाच्या परंतु त्या पक्षाच नाराज होता मी स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो कारण माझी प्रलंबित असलेली कामं म्हणजे जी विकास होण्याकरता गेले पाच वर्षापासून माझ्या परिसरात दोन्ही वाहारामध्ये विकासाची कामं थांबली होती आणि मी स्थानिक नेतृत्वगड पाठपुरावा करून ती कामं झाली नाही म्हणून हा स्थानिक कुठल्या वेळ आमदारावर किंवा नाराज स्थानिक नेतृत्वावर नाराज झालो त्या उद्देशाने कुठेतरी विकास कामं प्रभावात झाली पाहिजे या उद्देशाने मी आदरणीय शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये शिवसेना पक्षामध्ये मी प्रवेश केलेला आहे बाकी काही बोलणार नाही कारण विकास काम हा माझा उद्देश होता आणि त्याकरता साहेबांनी मला आश्वस्त केलंय की तुला या दोन्ही प्रभाग भरघोस निधी देतोय आणि खऱ्या अर्थाने निधी दिल्यानंतर मला आताच पंधरा दिवसापूर्वी दहा कोटी निधी दिली आणि प्रस्तावित नव्वद कोटीची डीपी रस्ते वगैरे टाकले त्याला उशीर लागेल तीन चार महिने पण त्यांनी मार्गी लावण्याचं मला एक आश्वासन आश्वासन दिला की तुझ्या प्रभागात दोन्ही प्रभागात चांगला विकास करेल या उद्देशाने मी काल शिंदे साहेबांच्या गटामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि नक्की या दोन्ही प्रभागात चांगला विकास होईल हे साहेबांनी सांगितलंय आणि मी देखील त्याच्याकरता पाठपुरावा करून दोन्ही प्रभागाचा विकास पण प्रवेश गाणे काय पद्धती आमच्या महिने मी तेच म्हटलं की भारतीय पक्षावर नाराज नाही मी स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो त्या उद्देशाने की विकास काम झालेली म्हणून आणि पाच महिने मी त्या विकास कामासाठी धावलो कुठलाही विकास काम हा मला दिला नाही त्यामुळे स्थानिक नेतृत्वावर नाराज होतो जे काय हेड होते मी महापालिकेचा असताना असे की, की लागवड झालं जी कामं लोकांची व्हायला पाहिजे होती एक स्थानिक नेतृत्व वरिष्ठ असतो त्याच्याकडे वारंवार मी मागणी केली परंतु तिथे मला दाद भेटली नाही किंवा न्याय भेटला नाही म्हणून मी त्या स्थानिक व्यक्तीवर नाराज आहे मी कुठल्याही भारतीय पक्षाला नाराज आहे स्थानिक नेतृत्वावर नाराज असल्या कारणे विकास कामा झाला पाहिजे हा माझा मुद्दा होता कुठलाही काम झाला नाही त्याच्याकडून हा नाराजी व्यक्त केली आता मला हे हे मला काय माहित ते वरच्या वरचे परंतु माझ्या प्रभागाकरता मला ती मी सांगितले की मला ही निधी अभावी मी हवी निर्णय घेतले